भारतीय न्यायव्यवस्था ही शोषिताभिमुख आहे का? कलम बत्तीस हा भारतीय संविधानाचा आत्मा आहे. मग कलम बत्तीस काय सांगतो? शोषित समाजाला याचा खऱ्या अर्थाने फायदा होतोय का हे आपल्याला समजून घेणे फार गरजेचं आहे. त्या आदिवासीने नागपूर काय तर अजून तालुक्याचे ठिकाण बघितलेलं नाही आहे, तो आदिवासी खरंच आज हायकोर्टापर्यंत नागपूर किंवा मुंबईला तो जाऊ शकणार आहे का? तर नाही. भारतीय न्यायव्यवस्था ही शोषिताभिमुख आहे का, की शोषित समाजाच्या न्यायाच्या कक्षा अजून रुंदावण्याची गरज आहे? या विषयावर आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी बोधी रामटेके गडचिरोलीहून आपल्याशी संवाद साधतोय. भारतीय संविधानातील कुठले कलम फार महत्त्वाचे वाटतात असा जर मला प्रश्न विचारला तर कलम बत्तीस शिवाय मी कोणत्याच कलमांचा उल्लेख करणार नाही असं डॉक्टर आंबेडकर सांगतात. ते पुढे जाऊन असंही सांगतात की कलम बत्तीस हा भारतीय संविधानाचा आत्मा आहे. मग कलम बत्तीस काय सांगतो तर आपल्या मूलभूत अधिकारांचे कुठे उल्लंघन होत असेल किंवा त्याच्या पूर्ततेसाठी आपण थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो. याच संदर्भातली तरतूद दोनशे सव्वीस मध्ये केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या मूलभूत अधिकारांच्या पूर्ततेसाठी किंवा उल्लंघनाविरोधात आपण उच्च न्यायालयात सुद्धा जाऊ शकतो. मग इतक्या महत्त्वाच्या तरतुदी भारतीय संविधानात असताना सुद्धा शोषित समाजाला याचा खऱ्या अर्थाने फायदा होतोय का हे आपल्याला समजून घेणे फार गरजेचं आहे. आता भारतीय समाज व्यवस्थेत अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जनजाती असतील, भटके असतील किंवा इतर ज्या काही मागासवर्गीय जाती असतील, ते या सामाजिक संरचनेतले फार मोठे एक शोषित वर्ग ते राहिलेले आहेत. त्यांच्या मूलभूत अधिकारांची पूर्तता आज आपल्याला झालेली दिसत नाही. त्यांच्या मानव अधिकारांचे रोजचे प्रश्न आपल्याला दिसतात, म्हणजे त्यांचा रोजचं जीवन जगण्यासाठीचा त्यांचा एक मोठा संघर्ष आपल्याला दिसतो. मग असंख्य असे प्रश्न असताना सुद्धा मग ते न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचत आहेत का? मग एकीकडे आपल्या भारतीय संविधानात इतक्या महत्त्वाची आणि थेट तरतुदींची इथे तरतूद केलेली आहे, अशा थेट कलमांची तरतूद केलेली आहे, आणि जर दुसरीकडे जर असंख्य असे प्रश्न इथल्या शोषित समाजाचे असतील आणि जर ते तिथपर्यंत पोहोचू शकत नसतील तर हा किती मोठा विरोधाभास. मग याच्या मागचं जर आपण कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर इथला जो काही शोषित वर्ग आहे तो आर्थिक, सामाजिक आणि भौगोलिक दृष्ट्या सुद्धा फार मागासलेला आहे. त्यांच्या रोजचं जीवन जगण्यासाठीचा त्यांना फार मोठा संघर्ष करावा लागतो. म्हणजे आज त्यांना आजचं पोट भरण्यासाठी त्यांना दिवसभर कुठेतरी राबावं लागतो, तेव्हा जाऊन त्यांचं रात्री त्यांच्या घरी चूल पेटते. मग त्यांच्या जर हक्काचं उल्लंघन होत असेल तर ते खरंच न्यायालयापर्यंत जाणार आहेत का? मग इतक्या महत्त्वाच्या तरतुदी असून सुद्धा, आपल्याला हक्क अधिकार दिले असून सुद्धा ते खरंच फायद्याचे आहेत का? हाही एक मोठा प्रश्न आज आपल्यासमोर निर्माण होतो.
मग आज आपण विचार केला तर सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय असतील, हे शहरांच्या ठिकाणी आज वसलेले आहेत. मग जेव्हा कोणाच्या हक्काचे उल्लंघन होत असेल तर मग तो त्या मोठ्या शहरांपर्यंत जातपर्यंत लागणारा जो काही पैसा आहे, तिथल्या वकिलांचा जो काही पैसा आहे, तिथे राहण्यासाठी जो काही पैसा आहे तो आज इथल्या शोषित समाजाला परवडणारा नाहीये. मग आज गडचिरोलीसारखे देशभरात अनेक भाग आहेत ज्यांचा चार चार पाच पाच महिने संपूर्ण जगाशी संपर्क तुटतो. तिथल्या महिलांची प्रसूती ही रस्त्यावरच होते. गरोदर महिलांना तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागतो. तर कुठे खावटी योजनेचा लाभ घेण्यासाठी सुद्धा लोकांना अनेक महिलांचा प्रवास करावा लागतो. मग हे आपल्याला प्रथम दर्शनी दिसून येते की त्यांच्या मूलभूत अधिकारांचे हे सर्रास उल्लंघन होताना दिसते. मग असं असताना सुद्धा ज्या आदिवासीने नागपूर काय तर अजून तालुक्याचे ठिकाण बघितलेलं नाहीये, तो आदिवासी खरंच आज हायकोर्टापर्यंत नागपूर किंवा मुंबईला तो जाऊ शकणार आहे का? तर नाही. मग दुसऱ्या बाजूने असंही एक उदाहरण आहे की जर एका आदिवासीला जर चोवीस तासाच्या वर जर पोलिसांनी अटकेत ठेवला आणि न्यायालयापुढे त्यांना सादरच केलं नाही तर तो व्यक्ती सुद्धा त्याच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाले म्हणून तो सुद्धा न्यायालयापर्यंत जाऊ शकणार नाही. तिथे कोण लोक पोहोचू शकतात? ज्यांचा कास्ट क्लास नेटवर्क हा मोठा आहे आणि जे धनदांडगे लोक आहेत आणि ज्यांच्याजवळ सगळ्या साधन संपत्ती आहेत असेच लोक आज तिथपर्यंत जाऊ शकतात. त्याच्यानंतर या प्रश्नावर उपाय म्हणून न्यायमूर्ती पी एन भगवती आणि कृष्णन अय्यर यांनी जनहित याचिकेची संकल्पना उदयास आणली. मग ही संकल्पना उदयास आणली असली तरी न्यायालयापर्यंत पोहोचण्याचा ॲक्सेस हा सगळ्यांना मिळालेला नाही असं आता दिसून येते. मग ही संकल्पना आपल्याला काय सांगते तर कुणी जर कोणता व्यक्ती जर न्यायालयापर्यंत पोहोचू शकत नसेल किंवा शोषित वंचित घटक जर न्यायालयापर्यंत पोहोचू शकत नसेल तर त्याच्या मार्फत इतर कोणीतरी या न्यायालयापर्यंत जाऊ शकते अशी तरतूद किंवा अशी या संकल्पनेमागचा उद्देश आहे. पण आपल्याला अशी संकल्पना अपेक्षित नाही, आपल्याला अशी संकल्पना अपेक्षित आहे ज्या माध्यमातून इथला प्रत्येक व्यक्ती, इथला शोषित वंचित घटक हा न्यायालयापर्यंत जाऊ शकला पाहिजे आणि इथली जी काही न्यायव्यवस्था आहे ही त्याला परवडणारी असली पाहिजे. मग इतके असंख्य असे आपल्याला प्रश्न दिसतात, तर मग याच्यावर उपाय काहीतरी असेल. याच्यावरचा जो उपाय आहे तो भारतीय संविधानातच अंतर्भूत केलेला आहे. कलम बत्तीस आपल्याला फक्त एवढंच सांगून मोकळं होत नाही की मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यावर आपण सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो, तर ही जे हे जे काही कलम आहे त्या पुढे जाऊन सुद्धा या फार विस्तृतपणे मांडणी करते. कलम बत्तीस तीन मध्ये असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की सरकार असा कायदा बनवू शकतो आणि जे सर्वोच्च न्यायालयाचे जे काही अधिकार आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे जे काही पॉवर्स आहेत ते देशातल्या कुठल्याही न्यायालयाला देऊ शकतो. आपण पुन्हा एकदा समजून घेऊया की सरकार असा कायदा तयार करू शकतो की ज्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचे जे काही पॉवर्स असतील ते देशाच्या कुठल्याही कोर्टाला देऊ शकतो. याचाच जर आपण अन्वयार्थ काढण्याचा प्रयत्न केला तर सर्वोच्च न्यायालयाचे जे काही अधिकार आहेत ते तालुका कोर्टापासून, जिल्हा कोर्टापासून प्रत्येक न्यायालयाला देऊ शकतात.
जर असा जर कायदा अस्तित्वात आला तर इथल्या मूलभूत अधिकारांच्या उल्लंघनाविरोधात आपला गडचिरोलीचा आदिवासी असेल किंवा ग्रामीण भागातले जे काही लोक असतील किंवा देशभरातले इतर लोक, ते आपल्या मूलभूत अधिकारांच्या हननाविरोधात ते आपल्या तालुक्याच्याच ठिकाणी दाद मागू शकतील. इतकी प्रभावी तरतूद आपल्या भारतीय संविधानात केलेली दिसते. पण आज संविधान लागू होऊन इतके वर्ष झाले असताना सुद्धा एकाही राजकीय पक्षाने किंवा ज्यांची सत्ता या देशावर होती त्यांनी कधीही या कलमाची अंमलबजावणी व्हावी किंवा असा कायदा तयार व्हावा याच्यासाठी प्रयत्न केलेले दिसत नाही. आणि जर याचं कारण जर आपण बघण्याचा प्रयत्न केला तर हे सगळे एका सामाजिक व्यवस्थेतून आलेले लोक आहेत आणि यांना ही सामाजिक व्यवस्था अशीच टिकवून ठेवायची आहे. आणि आज या शोषित घटकांचे जे काही मूलभूत अधिकारांचे हनन होत आहे हे याच सामाजिक व्यवस्थेच्या माध्यमातून होत आहे. आणि जर अशी जर स्पष्ट तरतूद किंवा असा जर कायदा तयार झाला तर यांच्याच विरोधात आपले लोक न्यायालयापर्यंत त्यांना खेचून आणू शकतील आपल्या तालुक्याच्याच ठिकाणी. आणि तेव्हा शोषित वर्ग कोण आहे या देशातलं हे सुद्धा उघडं पडेल आणि हे यांच्या माध्यमातून जे आमच्या मूलभूत अधिकारांचे हनन होत आहे तेच त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं पितळं उघड पडेल. म्हणून अशा प्रकारची तरतूद असताना सुद्धा असा कायदा तयार केलेला नाही, ही एक फार मोठी दुर्दैवाची बाब आहे असं मला वाटते. त्याच्यानंतर भारतीय संविधानातील एकोणचाळीस अ मध्ये असा अशी तरतूद केलेली आहे की मोफत वकील मिळणे किंवा मोफत कायदेविषयक सल्ला मिळणे हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे. मग याच्यासाठी जिल्हा स्तरावर असेल, राज्य स्तरावर असेल किंवा तालुका स्तरावर असेल अशा विविध प्रकारच्या विधी प्राधिकरणांचे इथे तरतूद केलेली आहे, तसे प्रायोजन केले आहे आणि अशा प्राधिकरण आता अस्तित्वात सुद्धा आलेले आहेत. पण अस्तित्वात आले असताना सुद्धा त्याची योग्य प्रमाणे अंमलबजावणी होताना दिसत नाही. मग आज लोक न्यायालयापर्यंत का जात नाहीत की त्यांना वाटतो इथे विलंब होतो आणि मुख्यतः त्यांना वाटते की न्यायालयाचा खर्च आम्हाला परवडण्यासारखा नाही आहे, म्हणून ते अनेक लोक आज न्यायापासून वंचित राहिलेले आहेत, न्यायालयापर्यंत ते पोहोचत नाही. मग जेव्हा अशी स्पष्ट तरतूद आहे की प्रत्येकाला मोफत कायदेविषयक सल्ला आणि मोफत वकील मिळणे हा त्याचा मूलभूत अधिकार आहे, मग ही जी काही विधी प्राधिकरण आहेत तर ते काय काम करतात तर कुठेतरी एक दोन असे कार्यक्रम घेऊन टाकतात आणि त्यांचा विषय तिथे संपवून टाकतात. म्हणजे जो काही त्याचा मूळ उद्देश आहे त्याच्यापर्यंत ते जाताना फारसे दिसत नाही. मग ज्यांना या विधिकरण प्राधिकरणाचा फायदा होत आहे त्यांना सुद्धा फार मोठ्या अडचणींना सामोरे जा, जावे लागत आहे, असंही एक चित्र आपल्याला दिसेल. दिल्ली लॉ युनिव्हर्सिटीचे जे काही प्राध्यापक आहेत जीत सिंग मन यांनी एक सर्वे केला आणि त्यांच्या अहवालानुसार असं स्पष्ट झालं की ज्या लोकांना मोफत वकील मिळालेला आहे असे सोळा टक्के वकील आपल्या पक्षकाराकडून पैशाची मागणी करतात किंवा त्यांनी त्या पक्षकारांकडून पैसे सुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे अशा थेट प्रयोजन असताना सुद्धा त्याचे कुठंतरी उल्लंघन होताना सुद्धा आपल्याला दिसत आहे. मग दुसरा एक मुद्दा येतो की भाषेसंदर्भातली सुद्धा लोकांना फार मोठ्या अडचणी आहेत. म्हणजे न्यायालयाची भाषा ही क्लिष्ट आहे, लोकांना समजण्याजोगी नाही आहे. मग प्रत्येकाला असं वाटतं की जे काही न्यायालयातले जे काही प्रोसिडिंग असतील किंवा ऑर्डर असतील किंवा जे काही जजमेंट्स असतील ते हिंदीत असावे किंवा त्यांच्या प्रादेशिक भाषेत असावे असं प्रत्येकाला वाटतं. आणि हे लोकांनाच वाटून होणार नाही, तर हे उलट संविधानाला सुद्धा वाटतं आणि संविधानाने या संदर्भात सुद्धा स्पष्ट अशी तरतूद सुद्धा संविधानात केलेली दिसते. जर आपण क-, कलम तीनशे अडतीस चा जर अन्वय तीनशे अठ्ठेचाळीस एक चा जर आपण अन्वयार्थ काढण्याचा प्रयत्न केला तर यात सुद्धा अशी थेट आपल्याला तरतूद दिसेल की न्यायालयाची जी काही भाषा आहे ती बदल बदलता येते. आणि याच्या संदर्भातली स्पष्ट अशी तरतूद तीनशे अठ्ठेचाळीस दोन मध्ये केलेली आहे, जिथे अशी असं सांगण्यात आलं आहे की राज्यपाल राष्ट्रपतींच्या सहमतीने जे काही त्या राज्यातले असलेले जे काही उच्च न्यायालय आहेत त्यांची भाषा ही हिंदी किंवा त्या राज्याची जी काही शासकीय भाषा आहे ही भाषा जे काही उच्च न्यायालय असतील त्यांच्या जे काही प्रोसिडिंग असतील किंवा बाकीच्या इतर कामकाजासाठी ही भाषा वापरता येईल अशी थेट प्रयोजन आपल्याला संविधानात दिसते. पण या संदर्भात सुद्धा फारशी अशी अंमलबजावणी झालेली दिसत नाही. आणि चौथा एक मुद्दा जर आपण पाहायला गेला तर जे काही देशातील जे काही सर्वोच्च न्यायालय आहे ते सर्वोच्च न्यायालय आपल्याला फक्त दिल्ली याच ठिकाणी पाहायला मिळते. मग आज कन्याकुमारीतला माणूस असेल किंवा देशातल्या कुठल्याही भागातला व्यक्ती असेल, शोषित वंचित व्यक्ती असेल, तर त्याला उच्च न्यायालयातून जर तो तिथल्या निकालाने समाधानी नसेल जर आणि त्याला जर सर्वोच्च न्यायालयापर्यंत जायचं असेल तर दिल्लीशिवाय त्याला पर्याय नाही. ज्या मगाशीच मी जसा उल्लेख केला का आज लोकांनी अजून तालुक्याचे ठिकाण बघितलं नाही, तो दिल्लीच्या ठिकाणापर्यंत जाऊच शकणार नाही, अशी आज देशात परिस्थिती असताना जर एकच सर्वोच्च न्यायालय असेल तर ती बाब सुद्धा म्हणजे न्यायाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने फार योग्य आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येणार नाही. मग सर्वोच्च न्यायालयाचे देशातल्या विविध भागात बेंचेस होणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. अनेकदा देशातल्या लॉ कमिशननी असा प्रस्ताव मांडलेला होता, पण त्याच्यावर सुद्धा फारशी कार्यवाही केलेली आपल्याला दिसत नाही. आत्ताच्या ज्या काही तत्कालीन सत्का सरकारने याच्या संदर्भात काही पावलं उचलली आहेत, परंतु तू ते कितपर्यंत त्याला यश मिळते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. कारण की जर असा जर सर्वोच्च न्यायालयाचे बेंचेस जर विविध भागात तयार झाले तर न्याय मागण्याची प्रक्रिया सुद्धा मोठ्या प्रमाणात सोपी होईल असं मला वाटते. व शेवटी भारतातल्या संविधानात इतक्या महत्त्वाच्या तरतुदी आपण बघितल्या, म्हणजे तीन बत्तीस तीन असेल किंवा अडतीस अ असेल किंवा तीनशे अठ्ठेचाळीस एक किंवा तीनशे अठ्ठेचाळीस दोन अशा महत्त्वाच्या किंवा याहीपेक्षा अनेक महत्त्वाच्या तरतुदी संविधानात दिसतात, पण त्याची अंमलबजावणी न होत असल्यामुळे इथल्या शोषित वंचित समाजाला न्यायापासून वंचित राहावं लागतंय असं चित्र आपल्याला देशभरात पाहायला मिळेल.
म्हणून यासाठी सुद्धा एक मोठी चळवळ उभी राहण्याची गरज आहे. आपल्याला आपल्या जनतेच्या माध्यमातून असा दबाव आपल्याला आणावा लागेल, हे मुद्दे आपल्याला प्रकर्षाने मांडावे लागतील, जेणेकरून इथली जी काही राजकीय व्यवस्था आहे, इथली सामाजिक व्यवस्था आहे किंवा इथले जे काही राजकीय पक्ष आहेत ते आपल्या मॅनिफेस्टोमध्ये हे मुद्दे टाकतील आणि किमान थोडीफार तरी या दिशेने काहीतरी वाटचाल सुरू होईल आणि या जो काही न्यायाच्या कक्षा रुंदावण्याचा जो काही मार्ग आहे तो कुठेतरी सुखकर होईल. याच्यासाठी आपल्याला नेहमी प्रयत्नशील राहावं लागेल असं वाटते, जेणेकरून इथला जो काही शोषित वंचित समाज आहे, आज मी ज्या गडचिरोली भागातला, इथलेही लोकांचे असंख्य असे प्रश्न आहेत, त्यांचा जगण्यासाठीचा रोजचा संघर्ष आहे. तर मग असे जे काही लोक जे न्यायापासून वंचित आहेत, संविधानिक मूलभूत अधिकारांच्या पूर्ततेपासून जे वंचित राहिले आहेत, त्यांच्या मूलभूत अधिकारांची आपल्याला पूर्तता करता येईल आणि जे काही संविधानाला जे काही अपेक्षित अधिकार आहेत ते आपल्याला सर्व लोकांपर्यंत पोहोचवता येईल. याच्यासाठी सुद्धा एक न्यायिक चळवळ निर्माण होणे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते. या आजच्या ज्या संवादातून आपल्याला बऱ्याच गोष्टी समजल्या असतील, तर आपणही या विषयावर चिंतन मनन करावं आणि आपणही जे काही संविधानाची जी काही पुस्तकं आहे ती सतत वाचत राहावी आणि वेगवेगळे अन्वयार्थ त्या त्याच्या माध्यमातून काढून आपण शासनाला, प्रशासनाला प्रश्न विचारत राहावे, जाब विचारत राहावा, जेणेकरून संविधानाची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी होईल. एवढेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.